सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, बघा की आदरणीय तुकाराम बाबांनी आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन, पत्रकार परिषद घेऊन नेमकं सांगली या ठिकाणी काय भूमिका जाहीर केलेली आहे, अभिलाल दादा देवरे यांच्या आंदोलनामध्ये नेमकं काय अपडेट घडलेली आहे, आदरणीय चाकूरकर साहेब यांनी जे आंदोलन पुकारलेलं होतं किंवा आदरणीय अभिलाल दादा देवरे यांच्या आंदोलनाला भेट देऊन त्या ठिकाणी पुढची जी दिशा ठरवली होती त्यामध्ये आज त्यांची भेट नेमकी कोणाकोणाशी झाली आणि गिरीश महाजन सर यांच्या भेटीच्या नंतर पुढचं जे वृत्त आहे तर ते नेमकं काय झालेलं आहे, पेमेंट कधीपर्यंत येऊ शकतं आपल्या खात्यामध्ये, जी आरची नेमकी हालचाल सध्या काय परिस्थिती आहे, आंदोलनाची पुढील दिशा कशा पद्धतीनं असणार आहे आणि ऑनलाईन ATTENDANCE सुरू झालेली आहे का, जर ती तुमच्या भागामध्ये झाली नसेल किंवा तुमच्या आस्थापनेमध्ये अद्यापपर्यंत सुरू झालेली नसेल तर मग नेमकं काय करावं लागेल, ह्या सगळ्या मुद्द्यांच्या अनुषंगाने आजचे आपण अपडेट बघणार आहोत. आपण सुरुवात करूया सुरुवातीला पेमेंटपासून. बघा विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये विद्यार्थ्यांना वेळेवरती काम दिलं जातं, परंतु त्या कामाचं दाम आहे म्हणजे पेमेंट आहे तर ते अद्यापर्यंत मिळालेलं नाही आहे. यासाठी आपल्याला सुरुवातीला आधार व्हेरिफिकेशन करण्यास सांगितलेलं आहे आणि ही आधार प्रोफाईल जी आहे ती अपडेट केल्याच्या नंतर त्याला जिल्हा कौशल्य विभागाकडनं अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांना ती आधार प्रोफाईल अपडेट झाली, परंतु जिल्हा कौशल्य विभागाकडनं आधार प्रोफाईलला व्हेरीफाय करण्यात आलेलं नाही आहे आणि अशा विद्यार्थ्या अशा प्रक्रियेमुळं अनेक विद्यार्थ्यांच्या जॉईनिंग राहिल्या. आदरणीय चाकूरकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे साधारणतः ऐंशी हजारपेक्षा कमी विद्यार्थी या वेळेला रिजॉईन झालेले आहेत. म्हणजे एकंदरीत जो आपला आकडा होता एक लाख चौतीस हजाराचा, आता तो साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे ऐंशी हजारापर्यंत आलेला आहे आणि त्यासाठी एक महत्त्वाचा फॅक्टर ठरलेला आहे तो म्हणजे आधार प्रोफाईल अपडेट आणि त्याचं व्हेरिफिकेशन जिल्हा कौशल्य विभागाकडनं. आता यामध्ये दोन गोष्टी प्रामुख्याने आहेत. अनेक विद्यार्थी जे घरी बसल्या सगळं करण्याचा प्रयत्न करत होते, अशा विद्यार्थ्यांचे आधार प्रोफाईल अपडेट झाल्याच्या नंतर त्यांना त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन मिळालेलं नाही आहे. अनेक विद्यार्थ्यांनी चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले होते आणि त्यामुळं काही विद्यार्थ्यांचं पेमेंट अजूनसुद्धा अडकून पडलेलं आहे. आता काही जिल्ह्यांमध्ये जी आम्हाला माहिती मिळत आहे त्यानुसार जूनपर्यंत पेमेंट हे होत आलेले आहेत, परंतु बहुतांशी विद्यार्थ्यांचे पेमेंट हे अडकून पडलेले आहेत. तर अशा सर्व विद्यार्थ्यांचं जर पेमेंट राहिलं असेल तर ते कोणत्या स्तरावरती राहिलेलं असेल हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मी ॲक्च्युली याच्यावरती खूप सारे व्हिडिओ बनवून झालेले आहेत, परंतु तुमचं जे आस्थापनेचं लॉग इन आहे, ठीक आहे, आस्थापनेच्या लॉग इनवरनं जर तुम्ही पेमेंट स्टेटस चेक केलं तर एक्झॅक्ट कारण तुमचं पेमेंट राहण्याचं हे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, आणि मग संबंधित प्राधिकरणाशी किंवा संबंधित आस्थापनेशी किंवा संबंधित कार्यालयाशी तुम्ही संपर्क करून तुमचं पगार न होण्यामागचं कारण शोधू शकता. ठीक आहे, आणि त्या कारणावरती काम करू शकता, तुमचं पगार लवकरात लवकर होईल. अनेक विद्यार्थी असे आहेत की जे एम्प्लॉयर म्हणजेच जी आस्थापना आहे त्यांच्यासोबत त्यांचे चांगले संबंध आहेत आणि त्या कारणामुळे ते काय करतात की आस्थापनेच्या लॉग इनवरून आपलं पेमेंटचं स्टेटस वारंवार चेक करतात. त्यांना नेमकं कळतं की आपलं पेमेंट नेमकं कोण्या स्तरावरती थांबलेलं आहे, ए सी लेवलवरती, डी सी लेवलवरती किंवा मग विभागीय लेवल त्याच्या त्या विभागीय लेवलवरती किंवा मग त्याच्यावरच्या लेवलवरती किंवा शेवटी बी डी बी टीच्या स्तरावरती. आता अशा पद्धतीने तुम्ही पेमेंटचं स्टेटस चेक करू शकता. तुमच्या लक्षात येईल हमखास की नेमकं नेमकं घोडं कुठं अडलं आहे. त्याच्यानंतर पुढचा जो आहे तो म्हणजे ऑनलाईन अटेंडन्सच्या संदर्भामध्ये बघा, ऑनलाईन ATTENDANCE एक सप्टेंबरपासनं सरकारने म्हणजे आपल्या राज्य शासनाने कौशल्य विभागाने ही सर्व सरकारी आस्थापनांमध्ये बंधनकारक केलेली आहे. ठीक आहे, अपरिहार्य आहे ती ती तुम्हाला करणं अनिवार्य आहे. अशा परिस्थितीमध्ये मी आजसुद्धा ज्यावेळेला विद्यार्थ्यांशी बोलतो तर ते असं सांगतात की सर आमच्या इथे ते A E based A E B A S attendance जे आहे ती आत्तापर्यंत सुरुवात झालेली नाही आहे. ठीक आहे, तर या संबंधामध्ये सुद्धा तुम्ही एकदा आस्थापनेशी संपर्क करा. त्यांनी नोडल ऑफिसरची माहिती त्या पोर्टलवरती द्यायची आहे आणि मग त्या ठिकाणी तुमचं जिओ फेन्सिंग वगैरे सगळ्या प्रक्रिया होऊन तुमची ऑनलाईन ATTENDANCE होणार आहे. जर ही ऑनलाईन ATTENDANCE झाली नाही तर तुमचं इनव्हॉइस अर्थातच विद्यावेतन हे तुम्हाला मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. या ऑनलाईन अटेंडन्सचे दोन तीन फायदे आहेत, दोन तीन तोटे आहेत. पहिला फायदा असा आहे की यामुळे बोगस विद्यार्थी जे प्रशिक्षणासाठी कधी येतच नाहीत त्यांचा पगार काढला जातो, असे विद्यार्थी सगळे बाहेर पडतील. याचा तोटा असा आहे की ज्या ठिकाणी इंटरनेट नाही आहे त्या ठिकाणी काय करायचं. ठीक आहे, एखाद्या वेळेला काय होतं की विद्यार्थी हा आस्थापनेमध्ये सुट्टीच्या दिवशीसुद्धा कामाला जायचा, तर त्यावेळेला एखाद्या वर्किंग डेमध्ये तो त्याचं वैयक्तिक काम सांगून किंवा त्याला जर काही अडचण असली तर तो तिथनं निघून जायचा, आस्थापना त्याला सहकार्य करायचे. आता मात्र तसं काय होणार नाही आहे, तुम्हाला अपडेटेड राहावं लागणार आहे. ह्याचे काही तोटेसुद्धा निश्चितच आहेत. पण हे जर ऑनलाईन ATTENDANCE तुमची व्यवस्थित भरल्या गेली, समजा तीस तारखेचा महिना असेल तर तुम्हाला एक किंवा दोन तारखेला शंभर टक्के बाकी सगळ्या अडचणीच येत नाहीत ऑनलाईन अटेंडन्समध्ये, कारण की अपलोड करण्याची आवश्यकता नसते. मग त्याला जिल्हा कौशल्य विभाग असेल किंवा मग विभागीय कौशल्य विभाग असेल तर त्याच्यावरती त्यांची नजर राहत नाही, कारण की ते ऑनलाईन पद्धतीने होऊन जातं. तुमचं इन्व्हॉइस लगेच जनरेट होतं आणि तुम्हाला पगार मिळतो. बघा, आता आंदोलनाच्या संदर्भामध्ये आदरणीय तुकाराम बाबा यांनी आज पत्रकार परिषद घेतलेली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट सांगितलं की ह्या विद्यार्थ्यांना अक्षरशः घरगडी म्हणून काम करण्यात आलेलं आहे, परंतु अकरा महिन्याच्या नंतर या सर्टिफिकेटचा उपयोग काय होणार आहे हे आम्हाला सांगण्यात आलं नाही. उदय साहेबां साहेबांनी शब्द दिला होता की आम्ही एक प्रशासकीय बैठक लावू. ठीक आहे, मान्य. मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक आंदोलनं झालीत आणि त्यामुळं निश्चितच सरकारसोबत किंवा माननीय शिंदे साहेबांसोबत जी बैठक होऊ घातलेली होती ती काही झाली नाही. मन मुंबईमध्ये मध्यंतरी खूप प्रचंड मुसळधार पाऊस सुरू होता, ती एक महत्त्वाचं कारण होतं. परंतु आता मात्र काही अडचण नाही आहे, त्यामुळं आदरणीय उमन उदय सामंत साहेब यांनी तात्काळ बैठक लावावी, अन्यथा मग आम्ही पायदिंडी काढू, अन्यथा मुंबईच्या दिशेनं आम्ही सुद्धा मार्च करत येऊ, अशा पद्धतीचा स्ट्रेट इशारा त्या ठिकाणी आदरणीय तुकाराम बाबा यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेला आहे. आदरणीय अभिलालदादा देवरे हे उपोषणासाठी बसलेले आहेत, त्या माणसाला सॅल्यूट आहे. खरंच इतके दिवस उपाशी राहणं काही सोपी गोष्ट नाही आहे, परंतु त्यांना प्रशिक्षणार्थी बांधवांचा जो पाठिंबा पाहिजे तसा अद्यापर्यंत सुद्धा मिळत नाही आहे.
काय करणं असतील देवजाने. बालाजी पाटील चाकूरकर साहेब त्या ठिकाणी अभिलाल दादांकडे गेले, अभिलाल दादांना समर्थन केलं. अभिलाल दादांचा विषय होता तो काल मुंबईला जाऊन आयुक्तांच्या कानावरती घातला. गिरीश महाजन साहेब यांच्यासोबत भेट घेण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी तातडीने प्रयत्न केले. निश्चितच मराठा आंदोलन सुरू असल्या कारणामुळं गिरीश महाजन साहेबांची भेट इतक्या सहजासहजी काल परवा होणं निश्चितच शक्य नव्हतं, त्यामुळे त्यांची ती भेट झाली नाही. काल मंत्रिमंडळाची बैठकसुद्धा होती, त्यामुळं आदरणीय चाकूरकर साहेब हे त्यांच्या पद्धतीनं प्रचंड प्रयत्न निश्चितच करत आहेत. आज ते नाशिकच्या आयुक्त कार्यालयामध्ये धडक गेले आणि त्यांनी प्रश्नांचा ससेमिरा त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या पाठीमागे लावला. विद्यार्थ्यांचं पेमेंट का होत नाही, रिजॉईनिंग का होत नाही, प्रोफाईल अपडेट व्यवस्थित का होत नाही, प्रशिक्षणार्थी बांधवांना खरंच प्रशिक्षण दिलं जातं का, त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन का मिळत नाही, इतक्या सगळ्या गोष्टींवरती त्यांनी प्रकर्षानं त्या ठिकाणी चर्चा केली. आणि म्हणून मला असं वाटते की ज्या वेळेला सर्व बाजूंनी अभिलालदादांचं आंदोलन असेल, तुकाराम बाबांचं त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेने आगेकूच करण्याची पुढची भूमिका असेल, चाकूरकर साहेबांच्या मुंबईच्या काल झालेल्या भेटीगाठी, ह्या सगळ्यांवरून एक वातावरण निर्मिती होत आहे. झोपलेला आहे तो फक्त प्रशिक्षणार्थी, फक्त तो व्हॉट्सअप ग्रुपवरती जागृत होतो. व्हॉट्सअप ग्रुपवरती जर मला असं वाटतं की एका कमेंटला जर दहा रुपये प्रमाणे जर आपण चार्ज ठेवला तर प्रशिक्षणार्थी त्याच्यावरती कमेंटसुद्धा करणार नाहीत. कमेंट्स फ्री करता येतात, त्याच्यासाठी कुठलाही खर्च लागत नाही. हां, वेळ मात्र आपला खर्च होतो आणि तो वेळ आपल्याकडे आहे, कारण की नाहीतरी आता काही दिवसांनी आपण बेरोजगार होणारच आहोत, त्यामुळं त्यांनाही काही वाटत नाही. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपला प्रचंड वेळ खर्च होतोय आणि हे आपल्या मुळात लक्षात येत नाही आहे. आता बघा, ह्या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगानं आता आपल्याला जागरूक होऊन आपल्या हक्कांसाठी लढा देणं आवश्यक आहे. ह्या संदर्भाने तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स खुला आहे, लिहा. तुमचं चॅनल आहे. खूप खूप धन्यवाद.